लेखाचं नाव आहे पोकळी. भक्ती बर्वे इनामदारांवरचा लेख आहे हा. आता मगाशी याचा उल्लेख पण झाला होता. कॅलेंडरचं सप्टेंबर पान उलगडलं की दरवर्षी दहा सप्टेंबर या तारखेवर लक्ष जातच आणि मग बराच वेळ मन तिथंच रेंगाळतं. भक्ती बर्वे इनामदार यांचा जन्मदिन. एव्हाना त्यांनी वयाची पंच्याहत्तरी पूर्ण केली असती. गेल्या तेव्हा अवघ्या त्रेपन्न वर्षांच्या होत्या त्या. झोपेत होत्या कारच्या प्रवासात. मागच्या सीटवर शांत झोपल्या होत्या. अत्यंत क्रूर अपघात होता तो. पुण्याहून मुंबईकडे प्रवास करताना तो बोगदा लागतोच. ती अप्रिय आठवण उदास करून जाते. डोळे मिटले तरी आजही त्या दिसतातच. आणि प्रत्येक वेळी त्या बोगद्याच्या अंधारातून बाहेर पडताना मनात एकच भावना शिल्लक राहते की खरं तर भक्तीताईंना माहितीच नाही त्या नेमक्या कधी गेल्या ते. कला, राजकारण, शिक्षण अशा सर्वव्यापी क्षेत्रातली कुणी व्यक्ती आपल्यातून गेली तर पोकळी निर्माण झाली अशी एक सहज स्वाभाविक प्रतिक्रिया उमटते. वर्षानुवर्षाच्या त्या शब्दाच्या वापरानं ती प्रतिमा झिजट गुळगुळीत झाली असे कधी कधी वाटतं आपल्याला. पण भक्तीताईंबाबत या प्रतिक्रियेचा समग्र अर्थ खोलवर मनात कायमचा ठसलाय. हो, पोकळीच. एक निर्वात रिक्त अवकाश, जे त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण अनन्यसाधारण वेगळेपणामुळे कायम रिकाम रिकाम आधाअधुरच राहिलं. भक्तीताईंची उणीव सतत टोचत राहील. त्यांच्या अकाली एक्झिटचा धक्का बसलाच, पण त्यांनी पुढे किती उत्तमोत्तम भूमिकांनी रंगभूमीला समृद्ध केलं असता हा विचारही वारंवार मनात येतो. आजही अनेक नवीन नाटकं करताना ही भूमिका भक्तीताई असत्या तर त्यांनी वेगळ्याच पद्धतीने साकारली असती असं हमखास वाटून जातच. नाट्यक्षेत्राशी जोडलं गेल्यापासून त्यांनी रंगमंचावर केलेलं प्रत्येक काम मी प्रेक्षक म्हणून आवर्जून पाहिलंय. पुढे कधीतरी या आपल्या नाटकात अभिनय करतील अशी सुतराम कल्पनाही तेव्हा डोक्यात नव्हती. रंग माझा वेगळा, गांधी विरुद्ध गांधी ही दोन नाटकं, ओझ्याविना प्रवासी हा टेलिप्ले आणि पिंपळपान मालिकेतल्या अंधाराच्या पारंब्या या कादंबरी रूपांतरात दिग्दर्शक म्हणून मला भक्तीताईंबरोबर काम करता आलं. दशकभराच्या ओळखीचं रूपांतर हळूहळू एका आदरणीय मैत्रीत झालं. खूप स्नेहशील सहवास लाभला मला त्यांचा. रंगमंचावरच्या एका विशिष्ट भूमिकेमधल्या त्या तालमीमधली एक प्रतिभासंपन्न अभिनेत्री आणि इतर वेळी एक माणूस म्हणून भक्तीताईंचं तिहेरी रूप मी अनुभवलं. मुंबईत आल्यापासून आजतागायत मला चंद्रकांत अशी पूर्ण संपूर्ण नावानं हाक मारणाऱ्या दोनच व्यक्ती, एक प्रतिमा कुलकर्णी आणि दुसऱ्या भक्तीताई.
जवळपास सगळ्यांशीच बोलताना त्या आहो जाहो म्हणत. त्यात एक आब होता. समोरच्याशी आदराने बोललं तर आपसुकच तोही त्याच अदबीने तुमच्याशी बोलतो असाही तो विचार असेल, किंवा पटकन कोणी सलगीने एकेरी संबोधनावर येऊ नये अशी धारणाही कदाचित त्यामागे असेल. मराठी रंगभूमीवर समृद्ध कसदार अभिनयाची मोठी परंपरा आहे. किंबहुना काही काही नाटकांची ओळखच त्या नाटकातल्या मुख्य भूमिका रंगवणाऱ्या अभिनेता अभिनेत्रींमुळेच निर्माण झाली. प्रत्येकाची वैशिष्ट्ये वेगळी, पद्धत वेगळी, सगळ्यांचा एक्स फॅक्टर निराळा. कुणाचा आवाज, कुणाचं व्यक्तित्व, कुणाची भाषा, कुणाचा लहेजा, कुणाची लवचिकता तर कुणाची तीव्रता. पण काही जणांची अनन्यसाधारण एकमेव अद्वितीय अशी शैली होती ज्यात भक्तीताईंचा अग्रक्रमाने आदरपूर्वक उल्लेख सातत्याने होतो. नाटक वाचल्यापासून त्या भूमिकेचे कंगोरे, तिच्या मानसिकतेचे धागेदोरे तपासण्याची त्यांची म्हणून एक पद्धत होती. फक्त संहिता वाचून ते थांबत नसत, तर त्या व्यक्तिरेखेच्या अभ्यासाच्या निमित्तानं त्या व्यक्तिरेखेच्या नाटकातल्या व्यवसायानुसार वेगवेगळ्या तज्ज्ञांना जाऊन भेटत, संदर्भासाठी पुस्तकं वाचत, त्या भूमिकेसाठी विशेष न्याय वर्तुळाचा हँडसअप अशी अनेक नाटकं न पाहू शकल्याची खंतही माझ्या मनात सतत राहिली. रंग माझा वेगळा नाटकाच्या वेळी आम्ही पहिल्यांदाच एकत्र काम केलं, पण त्यांचा खरा सहवास, ओळख किंवा मैत्री मी अनुभवली गांधी विरुद्ध गांधी करताना. मोठा रंजक किस्सा आहे तो. मी नाटकाचं वाचन, कास्टिंग अशी जुळवाजुळव करत होतो. अतुल कुलकर्णी, किशोर कदम अशी नावं एव्हाना ठरली होती. आणि एके दिवशी माझ्या घरचा फोन खणखणला. हॅलो, मी भक्ती बोलतीये. मी उडालोच. फोनवरचा पुढचा संवाद साधारणतः अशा धाटणीचा होता. चंद्रकांत, तुम्ही गांधी विरुद्ध गांधी नाटक करताय ना? हो भक्तीताई. मला ऐकायला आवडेल. जरूर जरूर, पण खरं सांगू का, ते नाटक प्रामुख्याने गांधीजी आणि त्यांचा मोठा मुलगा हरिलाल यांच्या मानसिक संघर्षाचं आहे. बरं, मग मांडणीतही नाटककाराने दोघांच्या संघर्षावर भर दिलेला आहे. म्हणजे काय ना, याची कस्तुरबाची जी भूमिका आहे ना, तशी खूप मोठी नाहीये भक्तीताई. तुम्हाला कोणी सांगितलं मी भूमिकेची लांबी पाहून ती स्वीकारते? मोठा विराम. मला वाचून दाखवाल? असं का म्हणताय भक्तीताई? अहो नक्की येतो, मला तुम्हाला नाटक वाचून दाखवायला, तुमची प्रतिक्रिया जाणून घ्यायला आवडेल. मग या, मी वाट पाहते. दुसऱ्या दिवशी मी ग्रँट रोडला त्यांच्या मॉडेल हाऊसच्या घरात दोन सोफ्यांच्या मध्ये जमिनीवरच बसून त्यांना नाटक वाचून दाखवत होतो आणि भक्तीताई अतिशय एकाग्रतेने तल्लीन होऊन ते ऐकत होत्या. नाटक संपलं आणि मी बघितलं तर त्या पूर्णपणे गलबलून गेल्या होत्या. नाटक कस्तुरबा त्यांच्या आत घुसली होती. नाटक ऐकतानाच त्यांच्या मनाचा काहीतरी निर्णय झाला होता. मला एवढंच म्हणाल्या, चंद्रकांत आता सुधीर भटांना फोन करा आणि कळवा त्यांना मी काम करतीये.
जणू त्यांना नंतर सावकाशीने विचार करून आपला निश्चय बदलायचाही नव्हता. पुढे स्क्रिप्टवर त्या भरभरून बोलल्या. खरं तर त्या क्षणीच त्या भूमिकेच्या तयारीला लागल्या होत्या आणि नंतर त्यांनी खरोखरच या कमी लांबीच्या भूमिकेला एक अर्थपूर्ण खोली प्राप्त करून दिली. हा इतिहास आहे. त्यांच्या असणाऱ्या नाटकाला एक मिती मिळाली, वजन निर्माण झालं. या तालमीमध्ये त्या इतक्या समरस झाल्या होत्या. त्यांच्यासमोर खरं तर तेव्हा नाटकातले सगळेच कलाकार नवीन होते. जवळपास सगळ्यांचं ते पहिलं व्यावसायिक नाटक होतं. पण त्यांनी पुढाकार घेऊन या टीमशी एक स्पेशल नातं निर्माण केलं. अनेक दिवस आम्ही बसूनच हे नाटक वाचत होतो, संहिता सखोल समजून घेत होतो, इतिहासातले संदर्भ पाहत होतो, उपलब्ध फोटोज, पत्र चाळत होतो. त्या नाटकाच्या गाभ्यापर्यंत पोहोचण्याचा आमचा तो प्रयत्न होता. पण तालमीमध्ये फक्त माझा प्रवेश, माझा सीन आधी वाचूयानं, माझा सीन आधी बसूयानं, मग मी जाते, असं चुकूनही कधीही त्या म्हणाल्या नाहीत. इतर नाटकांपेक्षा जवळपास दुप्पट वेळ आम्ही या नाटकाच्या प्रक्रियेला दिला. इतर पात्रांची दृश्य बसवतानाही भक्तीताई पूर्ण वेळ आवर्जून उपस्थित होत्या हे ठळकपणे आठवत आहे. आपल्या अभिनयाच्या अनुभवाच्या टिप्स त्या सगळ्यांना देत आणि पुढे तर गावोगावी प्रयोग करताना त्या सगळ्या टीम सोबत कायम राहणं, त्यांच्याबरोबर सिनेमाला जाणं, कालच्या प्रयोगात काय चांगलं झालं, काय राहिलं याविषयी सविस्तर चर्चा करणं, एवढंच नाही तर या टीमची पिकनिक लोणावळ्याला आपल्या मैत्रिणीच्या रिसॉर्टवर आयोजित करणं सगळंच विलोभनीय होतं. गांधी विरुद्ध गांधीमधला प्रत्येक कलाकार तो समृद्ध आठवणींचा साठा आयुष्यभर स्वतःजवळ जपून ठेवेल. राष्ट्रपिता असणाऱ्या आपल्या नवऱ्याला पित्याच्या नात्याकडे दुर्लक्ष करू नका असं ठामपणे सांगणारी त्यांची कस्तुरबा कुणीच विसरू शकत नाही. आईचं प्रेम आणि बायकोचं कर्तव्य यातली दोलायमानता त्यांनी फार नजाकतीने साकारली. आपल्या दोघींचे नवरे असे टोकाच्या स्वभावांचे, पण तुझं माझं नातं पक्क ठेव असं आपल्या सुनेशी गुलाबशी होणाऱ्या हितगुजाचा त्यांचा स्वर फार स्निग्ध आणि हळवा असायचा. हरिलाला उद्देशून पत्राचं डिक्टेशन महादेवभाईंना देता देता अचानक तो समोरच उभा आहे असं वाटून तू का करतोस रे असं असं भक्तीताईंचा गदगदलेला उद्गार जेव्हा बाहेर पडे तेव्हा प्रेक्षक आणि रंगमंचावरचे सहकलाकार अक्षरशः गलबलून जात. एक मोठा आवंढा गिळत डोळ्यात टचकन आलेलं पाणी आवरणं सगळ्यांना अशक्य होत. हरिलाल सारख्या भरकटलेल्या अनेकांच्या मातांचा कळवळाच जणू त्यांच्या तोंडून बाहेर पडत असे. रिचर्ड ॲटनबरोच्या गांधी चित्रपटात कस्तुरबाच्या भूमिकेसाठी भारतातून तीन अभिनेत्रींना ऑडिशनला बोलावणं आलं होतं. स्मिता पाटील, रोहिणी हट्टंगडी आणि भक्ती बर्वे. त्यावेळी त्या दिग्दर्शकाच्या दृष्टिकोनातून भक्तीताईंची निवड झाली नव्हती ही खंत त्यांच्या मनात आत कुठेतरी खोलवर दडून बसली असणार. गांधी विरुद्ध गांधी नाटकाच्या निमित्ताने त्यांनी ती अस्वस्थता एका सकारात्मक ऊर्जेने भरून काढली. मुलगा, सून, बापूंचा सहाय्यक महादेव आणि प्रत्यक्ष गांधी बरोबरच्या अनेक प्रसंगात त्यांनी कस्तुरबा या भूमिकेला मनोवेधक कंगोरे प्राप्त करून दिले.
सगळ्या देशाचा राष्ट्रपिता असणाऱ्या बापूंना या नाटकात कस्तुरबा एका हळव्या क्षणी म्हणते, लक्षात ठेवा, तुम्हाला अनेक मुलं आहेत, पण हरिलालसाठी बाप म्हणून फक्त तुम्हीच आहात बापू. या संवादाच्या वेळी निशब्द होणारे बापू आणि त्या प्रेमळ मातेच्या हृदयातली करुणा, हा रंगमंचावरचा क्षण ठहरावाने भारलेला असायचा. भक्तीताई या क्षेत्रात पुढे वीस पंचवीस वर्ष आपल्यात असत्या तर किती भूमिका अप्रतिमरित्या त्यांनी साकारल्या असत्या, किती सर्वोच्च पुरस्कारांच्या त्या धनी ठरल्या असत्या. ज्यांच्यासाठी लेखकाने नवनव्या भूमिका लिहाव्यात अशी अलौकिक प्रतिभा असणाऱ्या त्या थोर अभिनेत्री होत्या. कार, ट्रेन, विमानातून बराच प्रवास घडला माझा भक्तीताईंबरोबर. खूप गप्पा, गॉसिप, त्यांच्या खास तिरकस शैलीतल्या प्रश्नोत्तरातून झालेला संवाद, सगळंच मोहक. शफीताई, शफीभाई इनामदार, भक्तीताई आणि मी असंही त्रिकूट एका प्रकल्पाच्या काळात जमलं होतं. दोघेही माझ्या मार्फत एकमेकांना टोमणे मारायचे. त्याची मजा काही औरच होती. नाटक चित्रपटाबाबत तिघांच्या खूप गप्पा होत असत. अनेक ठिकाणी त्या दोघांबरोबर जेवायला गेल्याचे प्लान्सही आठवत आहेत. शफीभाईंचं निधन झालं त्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत मी सतत भक्तीताईंबरोबर होतो. पण पाच वर्षानंतर त्याही मागे थांबणार नाहीत हे कुठं तेव्हा माहित होतं. भक्तीताईंचं घर ते शिवाजी मंदिरपर्यंतच्या अखेरच्या प्रवासात समोर भक्तीताई शांत झोपल्या होत्या. त्या दिवशी अँब्युलन्समध्ये मी आणि अतुल कुलकर्णी सुन्न बधीर बसून होतो. एकदाही आम्ही एकमेकांकडे पाहिलं नाही.